बंद करो बोला तो बंद पुलिस चल जाने के बाद करके नहीं बंद करो बोलो। नहीं नहीं, बंद करो, बंद करो, बाद में देखो। बंद होता वो पूरा बंद होता।
मी किशोर भीमराव राख, राहणार सावरगाव सोने. मी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे तक्रार केली होती की एझेड पेट्रोलियम पाटोदाचे मालक श्री उमेर जुबेर मकरानी यांनी शासनाची फसवणूक केल्यामुळे त्यांची एन ओ सी रद्द करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. त्या संदर्भात माननीय कलेक्टर साहेब यांनी नवव्या महिन्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये एस डी एम साहेब, उपविभागीय अधिकारी पाटोदा यांना पत्र काढले होते की सदरील घटनेची चौकशी करून अहवाल सादर करावा. तरी एस डी एम कार्यालयाने तहसीलदार यांना पत्र काढले. तहसीलदार यांनी दहाव्या महिन्यामध्ये पत्र काढले व त्यां मंडळ अधिकारी यांना पंचनामा करण्यास सांगितले. तर दहाव्या महिन्यात पत्र काढून देखील आज सहा महिने उलटत आले. मी वारंवार त्यांना पत्रव्यवहार करून देखील याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे मी दिनांक सतरा तीन दोन हजार चोवीस पंचवीस रोजी आत्मदहनचा इशारा दिला व त्याची प्रत तहसीलदार, Patoda police station, collector office आणि एस पी ऑफिसला दिली व त्याच्या अनुषंगाने मी आज सकाळी सहा वाजता येऊन या टावरवरती बसलो आहे. आणि जर मला माझं काम नसेल होत तर मी माझं जीवन संपवत आहे, असे मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आलं नाही.
मोजणीचा प्रकरण वेगळं आहे साहेब, मोजणीचा विषय रस्त्याचा आहे. हा रस्त्याचा आणि मोजणीचा याचा काही संबंध नाही. मी जी तक्रार दिली ती पंपाच्या चौकशीचा विषय साहेब.
हा, ते पंचनामा करायला लावा आपण.
आणि
थांबा, मला बोललो नाही.
नाही नाही, जागेवर स्थळ पाणी पंचनाम्याचं स्थळ पाणी अहवाल सादर आहे.
नाही नाही साहेब, त्यांनी पंचनामा केला नाही एक तर त्यांना निलंबित करा दोन तीन महिन्यासाठी.
त्याचा अहवाल सादर केला आज रोजी मी. हां हां नाही, दाखल केला आपण.
त्याचा त्यांनी अहवाल बी आणलाय मंडळ अधिकाऱ्यांनी चौकशी
अहवाल आणलाय साहेब, काय नाही ते पंचनामा केला नाही, घरी बसून त्यांच्याकडून पैसे घेऊन अहवाल लिहून आणतात काय काय?
जे काय हं? बघू ना आपण, बघू बोलून घे, बघू आपण आणि त्याच्यात योग्य ते.
माझी इन्क्वायरी लावा, पैसे घेऊन अहवाल केला असता इन्क्वायरी लावा म्हणून.
पंचनामा काय केलाय ते मला व्हॉट्सअपला टाकू द्या त्यांना, मी बघतो.
हं.
पंचनामा केलेलाच नाही त्यांनी. घरी बसून काय लिहून आणते आणि त्याला पंचनामा कसा ग्राह्य धरला जाईल साहेब? कुणी पंच नाही. तुम्ही आता जाऊन स्पॉट पंचनामा करून या, त्याशिवाय मी खाली उतरत नाही. नाही तर मी पेट्रोल आणलेलं आहे, मी वर बसून शेवट मग मी माझ्या अंगावर पेट्रोल ओतून घेऊन मी जीव देईन माझा.
ठीक आहे, मी सांगतो त्याला आणखी डबल करायला सांग.